सर्वार्थ सिद्धी ग्रंथ गाथा नंबर नऊची संस्कृत टीका आणि त्याचा हिंदी विशेषार्थ वाचला आपण.
एक मिनिट. हे उपयोगाची परिभाषा करताना सुरुवातीला निमित्ताच्या दृष्टीने कथन केलं, निमित्त, आणि शेवटी सांगितलं की विशुद्ध हो जाते फिर उसकी प्रवृत्ति के लिए अंतरंग बाह्य कारण अपेक्षित नहीं.
हं. हां. कैवल्य लाभ होने पर
म्हणजे नाही, उपयोगाची परिभाषा करताना त्याच्यात निमित्त घेतलं.
अभ्यंतर आणि बाह्य.
हा, आणि इकडं जे विशुद्ध परिणामाचा उपयोग जो आहे, शुद्ध उपयोग जो आहे,
हां हां म्हणजे स्वभाव पर्याय प्रगट झाले आता, त्याला निमित्ताची गरज नाही.
हा, नाही नाही, मला हे म्हणायचं आहे की परिभाषा करत असताना त्यामध्ये निमित्ताला घेऊन परिभाषा केली.
हां, त्याला सांगणं आवश्यक होतं, कारण सं सर्व संसारी जीवांनाही ते लक्षण बसायला पाहिजे होतं. आणि संसारी जीवांना ते लक्षण बसायचं असेल तर विभाव पर्यायी गृहीत होत्या. विभाव पर्यायीला अंतरंग आणि बाह्य निमित्त लागते.
हे बरोबर आहे, ते सगळं बरोबर आहे, त्याच्याबद्दल मला काही शंका नाही.
हां, म्हणून हां म्हणूनच एका विशिष्ट विवक्षेने पाहिलं तर अरिहंत सिद्धावस्थेत तसा उपयोग नाही आहे. क्षयोपशमाच्या दृष्टीने पाहिलं तर लब्धी उपयोगो भावेंद्रियम किंवा लब्धी आणि उपयोग रूपाचा, पण ज्ञानोपयोग आहे.
भावेंद्रिय
ज्ञानोपयोग बंद नाही झाला, पण आता तो अत्यंत शुद्ध पर्याय आहे की ज्याला कोणत्याही निमित्ताची गरज नाही.
ज्ञानोपयोग दर्शव ते ठीक आहे, ते बरोबर आहे सगळं, त्याच्याबद्दल नाही मला म्हणायचं.
हां हां
पण इथं म्हणजे त्यांनी परिभाषा करताना निमित्ताचा उल्लेख केला आणि इकडं मात्र शेवटी त्यांनी विशुद्ध परिणामाच्या वेळेला त्या निमित्ताची काही गरज नाही सांगितली.
बरोबर आहे.
म्हणजे मग परि याच्यामध्ये थोडासा येतं ना, विसंगतपणा दिसतो.
त्या टीकाकार आचार्यांचं कथन आहे ते.
म्हणूनच पर्याय दोन प्रकारचे सांगितले, व्यंजन विभाव पर्याय आणि स्वभाव.
हां, पर्याय दोन, स्वभाव पर्याय.
जेव्हा विभाव पर्याय असेल तेव्हा अंतरंग बाह्यांग निमित्त लागणार.
तो स्वभाव विभाव पर्यायाच्या बाबतीत नाही मला म्हणायचं. उपयोगाची परिभाषा करताना
उपयोग पर्याय आहे ना.
उपयोगाची परिभाषा करताना तिथं त्यांनी निमित्ताचं कथन केलं आणि इकडं मात्र निमित्ताची आवश्यकता नाही.
ह्या म्हणजे सर्वार्थ सिद्धी ग्रंथाच्या टीकाकारांची आहे. आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये प्रवेशिका वगैरे उपयोगाची व्याख्या काय आहे? चैतन्यानुविधायी परिणामाला उपयोग म्हणतात. बस, एवढी एक सामान्य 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 व्याख्या केली त्यांनी.
ते ते परिभाषा बरोबर बसते तिथं. हा.
पण विशेष खुलासा करतात टीकामध्ये कधी, आणि म्हणूनच शेवटी त्यांनी पुन्हा खुलासा केला ना याच्यामध्ये, या नवव्या याच्यामध्ये. इह पुनः उपयोग ग्रहणात द्विपर्यायोपि गृह्यते. नाही,
उपयोग ग्रहण द्विपर्याय अपि करोति.
हाँ, उपयोग का ग्रहण करते हुए विपर्यय का भी ग्रहण होता है. म्हणजे विभावाचंही ग्रहण होते. उपयोग याच्यामध्ये आम्हाला उपयोग लक्षण संसारी जीवांना बसणार नाही ना. मग जर तुम्ही उपयोग लक्षण केलं आणि त्याला विभाव पर्यायीच्या निमित्ताची अपेक्षा ठेवली नाही,
ते फक्त चैतन्य देह परिणाम म्हणजेच उपयोग म्हटलं तर ते बरोबर बसते, मला हे म्हणायचं.
ही एक सिम्पलर व्याख्या प्रवेशिकेच्या द्वारे केलेली आहे त्यांनी. परंतु विशेष खुलासा टीकाकारांना करायचा होता की हे असं आहे, त्याला इलाज नाही.
हा
म्हणजे संसारी अवस्थेमधला आत्ता जो आपला
विभाव विभाव पर्यायामध्ये त्या ठिकाणी निमित्ताची अपे अपेक्षा असणारच आहे.
नुसताच विभाव नाही, समजा आत्ता स्वभाव पर्याय चालू आहे, सम्यक दर्शन पर्याय चालू आहे आपली, समजा सम्यक ज्ञान पर्याय चालू आहे. आत्ता या अवस्थेमध्ये ज्ञानाला प्रगटीकरणासाठी याची गरज नाही आहे का इंद्रियांची? याची ही सगळी आताही आहेच. अजून जोपर्यंत छद्मस्थ अवस्था आहे तोपर्यंत ज्ञानोपयोगाला या सगळ्यांची गरज आहे. स्वभाव पर्याय असली तरी आंशिक स्वभाव पर्याय म्हणा, पूर्ण शुद्ध नाही झाली अजून तोपर्यंत तर ते आहेच.
शेवटी वाक्य दिलं आहे नाही का, संसार अवस्था में वह नहीं हानि तरह
ते बरोबर
हम्म
कर्म ही प्रवृत्ति है.
आहे, त्याच्याबद्दल मला काहीच नाही म्हणायचं आहे.
नाही नाही, त्यामुळे त्यांना ते करावा लागला खुलासा. त्यांचा प्रश्न होता, प्रश्न आहे त्यांचा, जे आपण काल परवाही चर्चा केली की टीकाकार आचार्यांनी सुरुवातीला उभय निमित्त असं उपयोगाला म्हटलं आणि इथे विशेषार्थामध्ये म्हटलं की कैवल्य लाभ होने पर वह विशुद्ध हो जाती है, फिर उसकी प्रवृत्ति के लिए अंतरंग व बाह्य कारण अपेक्षित नहीं रहते. म्हणजे आता कैवल्य अवस्थेमध्ये अंतरंग बाह्य निमित्ताची उपयोगाला गरज नाही.
अंतरंग निमित्त म्हणजे कर्माचा उदय आणि बाह्य निमित्त म्हणजे बाकीचे निमित्त, याची गरज नाही ना कर्माच्या.
हम्म हम्म मग उपयोग हे लक्षण दोन अवस्थेत दोन वेगवेगळे झाले असं म्हणायचं आहे. संसार अवस्थेत उपयोगाची व्याख्या वेगळी, कैवल्य अवस्थेत वेगळी.
असं काही नाही, उपयोग तर कुठेही आहे, उपयोग नाही अशी अवस्था नाही.
हम्म.
एक विग्रहगती सोडली तर सदा उपयोग आहे जीवाचा. केवली भगवंतांना उपयोग नाही का म्हणून आठ भेदात केवल ज्ञान घेतलं का नाही? घेतलं. उपयोग नाही अशी एकही अवस्था जीवाची नाही.
म्हणजे नाही म्हणून
एवढंच आहे, तो उपयोग कधी लब्ध्यात्मक असतो, कधी उपयोगात्मक.
तो भाग नाही आहे इथं. परि सुरुवातीला जे परिभाषा करत असताना निमित्त
काही गरज नाही ना तिथं. हे क्षयोक्षम असताना लागते लब्धी उपयोग, तिथं त्याची गरज नाही म्हणून ते नाही.
फक्त जर फक्त जर उपयोगाची परिभाषा जर अशी केली, चैतन्य धावे परिणाम,
उपयोग म्हणजे काय आहे? का ज्ञानाचं कार्य.
हा
बर, मग ज्ञानाचं कार्य म्हणा, चेतनेचं कार्य आहे का नाही?
आहे ना,
सिद्धांनाही आहे, निगोदातही आहे, कार्य आहे म्हणून उपयोग आहे. तुमचा ते क्षयोक्षमानं असेल, कधी क्षयानं असेल. आधी दुसरा एक भाग आहे की क्षय तर उपचाराचा उपचार आहे.
कारण की अभाव
क्षय म्हणजे कर्माची अवस्थाच नाही राहिली ना.
अभाव कारण कसं होऊ शकेल?
हां, तो तो त्याला क्षायिक म्हणणं हा उपचाराचा उपचार झाला क्षायिक भावाला. उदयानं होणारा किंवा क्षयोक्षमानं होणारा तर त्याची सत्ता आहे इथं कर्मरूपात. क्षयाच्या वेळी तर ती नाही राहिली.
दुसरं त्यांना हे सांगायचं होतं की उपयोग ही हा हे जे लक्षण म्हणा किंवा ही जी शक्ती म्हणा ही जीव सोडून अन्यत्र आढळत नाही. याही अर्थाने आम्हाला असाधारण
ते दोन्ही ठिकाणी राहणार आहे, त्याशिवाय जीव नाही सापडणार तुम्हाला.
म्हणून त्याला लक्षण,
तो लब्धी रूपात सापडेल उपयोग, कधी कधी उपयोग रूपात सापडेल, पण सापडेल.
म्हणून म्हणून चैतन्य धावे परिणाम हे एवढंच परिभाषेमध्ये बसतं.
म्हणूनच ती पुढे गोपालदासजी म्हणा किंवा त्यांच्यानंतरच्या यांनी ती सिम्पलर व्याख्या ठेवली, कारण हे या पद्धतीचं विश्लेषण प्राथमिक ग्रंथांमध्ये कठीण होतं. पण आता हे टीका ग्रंथांमध्ये त्यांना सगळ्याचा उहापोह करणं गरजेचं असते. यांनी लिहिलं आहे ना तत्वार्थ सूत्रात पंडितजींनी, उपयोग का कारण चेतना शक्ति है, उपयोग का कारण चेतना शक्ति है, वह जिसमें है उसी में उपयोग पाया जाता है, अन्य नहीं.
ती आहे, ती सगळ्यांजवळ आहे.
म्हणून ते लक्षण झालं बस.
म्हणून त्या ज्या शक्ती सत्तेचाळीस त्यांना निवडून काढल्या, खूप महत्वाच्या आहे. किती शक्ती ठेवली आता कुणाजवळ नाही ती,
जीवाजवळ
सगळ्या जीवांजवळ आहे किती शक्ती. त्या शक्तीचा वापर करायचा का नाही करायचा हे संज्ञेला कळते, बाकीच्या असंज्ञेला नाही कळत ती गोष्ट. शक्ती तर आहेच.
दुस दुसरी एक गोष्ट त्यांनी याच्यात आपण वाचली त्या दिवशी, त्यांनी एक शंका ठेवली होती की तुम्ही औपशमिक, क्षायिक, क्षायोपशमिक, पारिणामिक हे असाधारण भाव पहिल्या सूत्रात सांगितले, त्यानंतर मग पुन्हा उपयोग लक्षण सांगायची काय गरज होती.
घ्या पुढचं सूत्र घ्या.
हां, तर त्यांनी त्याच्यासाठी तोच खुलासा केला की हे चारही भाव जे आहे हे नैमित्तिक आहे.
नैमित्तिक.
उपयोग ही अशी एक शक्ती आहे जीवाची की ज्याला असं प्रॉपर निमित्त नाही पाहिजे आहे कोणतं, आणि म्हणून आम्हाला याच्या व्यतिरिक्तही एखादी लक्षणरूप सांगणं आवश्यक पडलं. वर्तमान पर्यायीमध्ये चेतनेचं कार्य दिसणं ही गोष्ट महत्त्वाची आहे. चेतना नुसती आहे म्हणून चालणार नाही, चेतनेचं कार्य दिसलं पाहिजे, ते तुम्हाला उपयोग दाखवतो. मग ते सिद्धावस्थेतही आहे, संसारावस्थेतही आहे, म्हणून दोन्हीकडे ते लावायचं. आता चर्चा चालू होती, उपयोगाची झाली, ज्ञानोपयोग दर्शनोपयोग. मग आता ह्या सगळ्यांमध्ये उपयोगाचे प्रकार असणारे जीव किती प्रकारचे? पान नंबर एकशे अठरा आहे नव्या प्रतीमध्ये, सूत्र नंबर दहा, उत्थानिका वाचते. यथोक्तेन अनेन अभिहित परिणामेन सर्वात्म साधारणेन उपयोगेन ये उपलक्षिता उपयोगिनः ते द्विविधाः. इथे सूत्रामध्ये खुलासा केला आहे याच तुमच्या शंकेचा की यथोक्तेन अनेन अभिहित प सर्व आत्मसाधारणेन, सर्व आत्म्यांमध्ये एक सामान्यपणे दिसणारी गोष्ट कोणती म्हणतात तो उपयोग. मग तो उपयोग कोणत्या जीवाजवळ कसा आहे आणि त्यांनी भेद कसे होतात जीवाचे, हा खुलासा या सूत्रात करायचा आहे की उपयोगी नह, उपयोगीचा अर्थ आता झाला ज्यांच्याजवळ उपयोग आहे असे, उपयोग झाली क्रिया, आणि उपयोगी म्हणजे ज्यांच्याजवळ उपयोगाची क्रिया चालू आहे असे किती प्रकारचे जीव झाले म्हणतात तर द्विविधाः, संसारिनो मुक्तः, संसारी जीव आणि मुक्त. स्पष्ट त्यांनी उपयोगाचे उपयोगी जीवाचे दोन भेद करून टाकले. हां, संसारी जीव आणि मुक्त जीव, जे उपयोग सहित आहेत. थोडक्यात काय, उपयोग सहित जीवाचे भेद सांगा तर एक संसारी जीव आणि एक मुक्त जीव. संस्कृत टीका पान नंबर एकशे एकोणीस. संसरणम संसारः परिवर्तनम इति अर्थः. संसार शब्दाचा खुलासा केला. संसरण करणं याला संसार म्हणतात, त्याचा अर्थ काय म्हणतात तर परिवर्तन करणं, नित्य वेगळं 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 अवस्था धारण करणं याला म्हणतात संसार. स एषाम अस्ति ते संसारिणः, आणि असं ज्यांच्या जीवनामध्ये सतत असं चालू आहे ते जीव झाले संसारी जीव. ज्यांच्या जीवनात संसरण चालू आहे ते संसारी जीव, ही व्याख्या केली त्यांनी. आता हे परिवर्तन परिवर्तन म्हणजे काय, त्यांनी परिवर्तनाचे खुलासे केले. आता तत्परिवर्तनम पंचविधम, पाच प्रकारामध्ये त्या परिवर्तनाला त्यांनी मांडून दाखवलं.
असं नाही आहे की जीव असा ठरवून त्या पाच प्रकारात की आता मी द्रव्य परिवर्तन करतो, आता क्षेत्र, असं नाही. परिवर्तन चालू आहे. त्याचा अभ्यास केल्यानंतर आचार्यांना दिसलं की अशा पाच कॅटेगरीमध्ये हे परिवर्तन असू शकते, म्हणून त्याचे पाच प्रकार केले. द्रव्य परिवर्तनम, क्षेत्र परिवर्तनम, काल परिवर्तनम, भव परिवर्तनम, भाव परिवर्तनम च इति. हे उत्तरोत्तर अत्यंत सूक्ष्म सूक्ष्म होत जाणार आहे आणि मोठे मोठे होत जाणार आहे परिवर्तन. त्याचे पुष्कळ मोठ्या मोठ्या चर्चा आहेत, पुस्तकं निघाले आहेत त्याच्यावर वेगवेगळे. आपण एक अत्यंत थोडक्यात त्यांनी जे दिलं आहे तेवढं वाचू आपण. पहिला द्रव्य परिवर्तनम द्विविधम. द्रव्य परिवर्तनाचे दोन प्रकार आहे. एक नो कर्मद्रव्य परिवर्तनम, कर्मद्रव्य परिवर्तनम च इति.
द्रव्य परिवर्तनात दोन भेद झाले, कर्मासाठी लागणारं पुद्गल आणि शरीरासाठी लागणार.
हां हां आणि नो कर्म, नो कर्म घेतलं. हां, त्याचं स्वरूप सांगितलं आहे थोडक्यामध्ये.
नो कर्म म्हणजे नो कर्मच नाही घ्यायचे, सगळे निमित्त बाकीचे बाह्य निमित्त.
नो कर्म द्रव्य परिवर्तनम कर्मद्रव्य परिवर्तनम च इति. तत्र नो कर्मद्रव्य परिवर्तनम नाम त्रयाणां शरीराणां षण्णां पर्याप्तीनां च योग्या ये पुद्गला एकेन जीवेन एकस्मिन् समये गृहीताः स्निग्ध वृक्ष वर्णगन्धादिभिः तीव्रमन्दमध्यमभावेन च यथावस्थिताः द्वितीयादिषु समयेषु निर्जीर्णा अगृहीत अनंतवारान अनाति अनंतवारान अतीत्य मिश्रकांश अनंतवारान अन वारान अतीत्य मध्ये गृहीतान चान अनंतवारान अतीत्य ते एव तेनैव प्रकारेण तस्यैव जीवस्य नो कर्मभावम् आपद्यन्ते यावत् तावत् समुदितं नो कर्म द्रव्य परिवर्तनम. एक मोठी व्याख्या केली आहे नो कर्म द्रव्य परिवर्तनाची. एक जीव घ्यायचा कोणता तरी उदाहरणासाठी. त्रयाणाम शरीराणाम, तीन प्रकारचं शरीर, सहा पर्याप्ती यांना योग्य पुद्गलाचं एका समयामध्ये ग्रहण केलं. इंद्रियासाठी लागणाऱ्या परमाणूंचं हां ग्रहण केलं.
तो ग्रह
नो कर्म चालू आहे ना, त्यामुळे आता शरीराधिक सगळं घ्यायचं आहे. तर ग्रहण केलं म्हणतात त्या पुद्गलांनी, पुद्गल पर वर्गणांचं ग्रहण केलं. <clears throat> आता ते पुद्गल कसे?
ज्या स्पर्श रस गंध वर्णानं पहिल्या समयात घेतलं त्या स्पर्श रस गंध वर्णानं जेव्हा घेईल ते मोजायचं, बाकीचे मधले मोजायचे नाही.
पुढे
असं प्रत्येक वेळी ते तेवढंच तेवढं होत जाईल आणि त्याच स्पर्शरसगंधवर्णानं होत. मग एक एक वाढत जाईल ते, तोपर्यंत ते वाढणार नाही.
एक एक सामान्य सगळं पूर्ण व्याख्या सांगून द्या त्याची.
सामान्य एकच आहे द्रव्य परिवर्तनात. हे जे आपण अनंत वेळा नोकर्मासाठी लागणारे परमाणु ग्रहण केले किंवा कर्मासाठी लागणारे परमाणु ग्रहण केले, ते चालूच राहिलं ना. त्या कर्माच्या अवस्था तशा होत राहिल्या, जीव विकार करत राहिला, ही साखळी कधी थांबलीच नाही. म्हणून ते द्रव्य परिवर्तन म्हटल्या गेलं की हे अनंत काळ आपण या याच्यात घालवला. ते एकापेक्षा एक मोठं आहे हे परिवर्तन. द्रव्य परिवर्तनापेक्षा क्षेत्र परिवर्तन मोठं, त्याच्यापेक्षा भव परिवर्तन. आता क्षेत्र म्हणजे ज्या आकाशाच्या प्रदेशाला आपण घेतलं त्याच आकाशाच्या प्रदेशाला तितक्या वेळ घ्यायचा. समजा एक दहा प्रदेशाला व्यापलं आपण तर त्या दहा वेळा तिथंच जन्म घ्यायचा, तशाच स्पर्शरसगंधवर्णानं नंतर एक एक वाढवायचा, तर पूर्ण लोकाकाशाच्या असंख्यात प्रदेश.
फार एक प्रचंड कालाचा पट आहे तो, बस थोडक्यात सांगायचं तर.
हां, बर
कालाची मर्यादा काहीच नाही.
डिसे डिटेल खूप केला आहे त्याच्यात.
कितीतरी काळ आपण घालवला. जोपर्यंत आपल्या जीवनात सम्यक्त्व होत नाही तोपर्यंत हे परिवर्तन थांबत नाही. एकापेक्षा एक मोठं आहे. क्षेत्र परिवर्तन त्याच्यापेक्षा मोठं, भाव परिवर भाव परिवर्तन त्याच्यापेक्षा मोठं, आणि भाव परिवर्तन तर त्याच्यापेक्षा मोठं. भाव परिवर्तनात योग येतो, अनुभाग येतो, स्थिती येते आणि स्थितीबंधही येतो. हे सगळं जेव्हा एक एक करत पूर्ण असंख्यात लोक प्रमाण होईल तेव्हा एक भाव परिवर्तन होतं. आता हे भाव परिवर्तन सगळ्यात मोठं आहे की आपले जीवाचे परिणाम जेव्हा विकसित नाही होत, विकारीच होत राहतात सारखे, त्यावेळी आपण कर्म बांधतच राहिलो, कर्म बांधत राहिलो, कर्म उदयाला येणारच आहे, बांधलेलं कुठं जाईल? एकच रस्ता असतो, यायला आश्रवण, जायला उदय.
कर्म बनलं ते आश्रवानं बनलं, जाईल ते उदयानंच जाईल. जरी निर्जरा म्हटलं, मोक्ष म्हटलं तरी तो अंतिम उदय आहे.
उदय.
उदयाशिवाय कर्म जात नाही. एकदा ते बांधलं असेल त्याचं फल तुम्हाला भोगावं लागणार आहे. एवढंच होईल, कदाचित कमी जास्त प-, परिमाण त्याचं होऊ शकेल, पण फल तर भोगावंच लागते.
अनादी म्हटल्यामुळं काळाचंही मर्यादा नाही त्याला, आणि या काळाच्या अमर्यादेला एका विशिष्ट परिमाणात बांधण्याचा हा प्रयत्न केला आहे आचार्यांनी. बांधला जातच नाही, का दाखवायचा प्रयत्न केला आहे की अनादीपासून समजा एखादा अभव्य आहे तर तो अनंत काळपर्यंत फिरणार आहे, तर त्याच्या फिरण्यासाठी काही एक विशिष्ट क्रायटेरिया लावला आणि त्याच्याद्वारे हां त्याच्याद्वारे मांडण्याचा इथे विश्लेषण केलं.
प्रमाण प्रमाण त्यांनी घेऊन.
एक उद्देश हाच आहे की किती मोठा काळापासून आपण या विभाव रूपाच्या स्वतःच्या अवस्थेमध्ये फिरतो आहे हे दाखवायचं आहे आचार्यांना. मेजरमेंट महत्त्वाची नाही त्यातली, की इतका काळ असं इतक्यानंतर असं, मोजल्याच जाऊ शकत नाही. हे सगळं फक्त शब्दातूनच आपल्याला होणार आहे.
हम्म.
हे प्रत्यक्ष मोजण्याचं परिमाण आपल्याकडे नाही कोणतंही. एक तीव्रता लक्षात यावी, एक विशालता लक्षात यावी त्याची, यासाठी या ठिकाणी हे ठेवलं. यांनी बऱ्यापैकी प्रत्यक्ष परिवर्तनाचा खुलासा केला आहे. याच्यापेक्षा अजून मोठमोठे त्याच्यावर आहेत. एक मध्यम प्रकारे यांनी खुलासा केला. तो पहिला पॅरेग्राफ पाहतोय आपण, नो कर्मद्रव्य परिवर्तनाचा, की हे जे सगळे पुद्गल ग्रहण केले होते पहिल्या समयामध्ये, त्यांची स्निग्ध, रुक्षता, वर्ण, गंध वगैरे वगैरे जेवढं तीव्र, मंद, मध्यम होतं ते तसंच्या तसं म्हणजे त्या समयात ग्रहण केलं. दुसऱ्या समयात ते सगळं गेलं म्हणजे बदललं, निर्जीर्ण झालं म्हणजे बदललं. आता अगृहीत ज्या वर्गणा होत्या म्हणजे ज्या आजपर्यंत ग्रहण केलेल्या नव्हत्या त्या अग्रहित वर्गणेलाही अनंत वेळेला ग्रहण केलं, सोडलं. मिश्र म्हणजे गृहीत अगृहीत अशा मिश्र वर्गणांनाही ग्रहण केलं, सोडलं. गृहीत वर्गणांनाही ग्रहण केलं, सोडलं. हे सगळं होत राहिलं. त्यानंतर आता त्या सगळ्या पुन्हा नोकर्म वर्गणांच्या मध्ये एक एक तो वाढलेला अनु अविभाग हे सगळं अशी पाळी जेव्हा येईल तेव्हा तो झाला त्याचा दुसऱ्या समयातलं ग्रहण धरायचं. मधलं सोडून द्यायचे सगळे समय जे पहिले ग्रहण केले होते त्याच्यानंतर ती एक एक न वाढ झालेलं जेव्हा कधी ग्रहण होईल ते मध्ये झालेले वेगवेगळे कॉम्बिनेशन सगळे सोडून देत जायचे, म्हणजे मेजरमेंटमध्ये नाही घ्यायचे. सुरू आहे, बंद नाही कोणतंच, मेजरमेंटमध्ये नाही घेतले आपण ते. अशा पद्धतीने ते पुढे जात जात त्याच्यानंतर ते पुन्हा घेतल्या जाईल अनंतवार अनातेत्य ते एव.
तस्यैव जीवस्य नो कर्म भावम आपद्यते यावत तावत समुदितम नो कर्म द्रव्य परिवर्तन. त्यावेळेला एक नो कर्म द्रव्य परिवर्तन पूर्ण होईल. तेच नो कर्माचे परमाणू त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या समयात ग्र म्हणजे ग्रहण केल्या गेले, तो दुसरा ग्रहण म्हणजे गृहीत धरायचा, मधलं सगळं सोडलं, असं तिसरा, असं चौथा, हे कितीतरी प्रचंड असा कालाचा पट आहे हा. याच्यामध्ये एक विशालता सांगायची आहे त्यांना. आता कर्मद्रव्य परिवर्तन सांगतात. पहिलं नो कर्म पाहिलं. एकस्मिन समये एकेन जीवेन अष्टविध कर्म भावेन एक गृहीताः पुद्गलाः. एका समयात एका जीवानी आठ कर्मरूपांनी ज्या ज्या पुद्गल परमाणूंचं ग्रहण केलं होतं, कर्मान वर्गणेचं ग्रहण केलं होतं म्हणतात. समयाधिकाम आवलिकाम अतिथ्य द्वितीयादिषु समयेषु निर्जीर्णाः पूर्वोक्त एन पूर्वोक्तेन एव क्रमेण ते एव तेन एव प्रकारेण तस्य जीवस्य कर्मभावम आपद्यन्ते यावत तावत कर्मद्रव्य परिवर्तनम. आता ते जे ग्रहण केले होते ते दुसऱ्या समयात निर्जीर्ण झाले, म्हणजे निघून गेले, निर्जरित झाले, निघून गेले त्याच्याजवळून, उदयात आले, निघून गेले. आता त्याच्यानंतरचे जे ग्रहण करणार आहेत ते एक समय जास्तवाली स्थितीवाले ग्रहण करायचे आहे, एकच समय जास्तवाले, मधले सगळं सोडत जायचं. पुन्हा पुढच्या ह्याच्यात एक समयचं जेव्हा वाढेल ते गृहीत धरायचे या मेजरमेंटमध्ये, मध्ये होत राहणार आहे ते गृहीत नाही धरायचे. अशा प्रकारे ज्या वेळेला संपूर्ण त्या कर्मपरमाणूंचं आपल्याला मेजरमेंट होईल त्यावेळेला ते एक कर्म द्रव्य परिवर्तन म्हटलं जाईल. नो कर्म झालं, कर्मद्रव्य परिवर्तन. द्रव्य परिवर्तनात दोन भाग केले, एक कार्माण वर्गणा आणि एक शरीराधिकांसाठी लागणारी नो कर्म वर्गणा. एक जुनं सूत्र ठेवलं आहे त्यांनी, कोणत्या शास्त्रातलं आहे ते माहीत नाही. तर हे कोणत्या याच्यातलं उदाहरण दिलं आहे त्यांनी?
हम्म.
उक्तमच कोणत्या ग्रंथातलं आहे? तर श्लोक कोणत्या ग्रंथातला आहे?
स्वामी कार्तिकान
सव्वेवी पुग्गला खलु.
स्वामी कार्तिकानुप्रेक्षा ग्रंथात याचं खूप स्पष्टीकरण केलं आहे.
हा, कम्मस्सो भुत्तुझिया य जीवेन असैम अनंत खुत्तो पुग्गल परियट्ट संसारे. त्याचा अर्थ दिलाय, इस जीव ने सभी पुद्गलों को क्रम से भोग कर छोड़ दिया और इस प्रकार यह जीव असकृत अनंत बार पुद्गल परिवर्तन रूप संसार में घूमता है. असं म्हणतात की या संसारातला एकही पुद्गल परमाणू असा शिल्लक नाही की जो आपण कर्मरूपाने किंवा नो कर्मरूपाने आजपर्यंत ग्रहण केला नाही. पुद्गल परमाणूंची संख्या किती? अनंतानंत.
त्यातला एकही सुटला नाही आहे आजपर्यंत की तुम्ही कोणत्या तरी रूपाने त्याचं ग्रहण, ग्रहणचा अर्थ आहे त्या त्या पर्यायी त्या त्या पर्याप्तीला कर्मरूपाने कार्माण वर्ग आहार वर्गणा कोणत्या तरी रूपाने तुम्ही घेतला आणि सोडला, निघतच जातात. सतत परमाणू येत असतात जात असतात, आहार वर्गणेचे परमाणू, कर्माचे परमाणू. तर असं घेणं आणि सोडणं हे प्रत्येक पुद्गल परमाणूसाठी तेही अनंत वेळा जीवानी केलेलं आहे. म्हणून सांगितलं की अनंत बार पुद्गल परिवर्तन रूप संसार में घूमता है.
याच्यावर हे असं म्हणता येईल का आपल्याला की जे वेळरूप पर्याय आहे ती कालांतराने परत त्याच रूपाने ती पर्याय उत्पन्न होऊ शकते?
तीच पर्याय नाही आहे, तशीच येईल, तीच नाही, तीच पर्याय कधीच येत नाही, तशीच म्हणा तुम्ही.
नाही नाही, पण आता जसं हे परिवर्तनामध्ये
आता सिद्धांच्या याच्यामध्ये सादृश सादृश सादृश,
या परिवर्तनामध्ये जे या द्रव्य कुठले पंच परिवर्तन जे आहे,
आता जशी सिद्धांच्या ठिकाणी पर्याय कशी तशीच तशीच येत आहे ना, तशी ती तशीच तशीच येते, पण ती बदलून येते,
हे पंच परिवर्तनामध्ये जे कर्मपरमाणू जे आहे तेच कर्मपरमाणू ग्रहण केल्या जातात, त्यावेळेला एक ते परमाणू परिवर्तन झालं
पर्याय रूपानं बदलते. त्यांनी म्हणून एक शब्द टाकला आचार्यांनी, कुंदकुंदांनी. काय शब्द टाकला तिथं की परसापेक्ष जेव्हा हे परिवर्तन होते मग तेव्हा त्याच्यात विसदृष्टा येते. ही विसदृष्टा आली तर आपल्याला त्यातलं अंतर लक्षात येते. जोपर्यंत विसदृष्टा दिसत नाही आपल्याला तोपर्यंत असं वाटते तेच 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 होऊ लागलं,
एक गेलेला पर्याय पुन्हा कधीही तोच पर्याय येत नाही, तसाच म्हणा तुम्ही, तोच येत नाही.
पण बदलत राहते.
आता हे पुस्तक
कोणतीही पर्याय एका समयाच्या वर राहत नाही. काही पर्यायी अंतर्मुहूर्त जरी म्हटल्या तरी क्रोध क्रोध रूपानं बदलतच राहते ती.
नाही.
स्थूल कथन आहे ते.
हां,
जसं परिवर्तना पंचपरिवर्तनामध्ये जेव्हा तेच कर्म परमाणू जेव्हा परत ग्रहण केल्या जाईल तेव्हा ते हे कर्म परिवर्तन पूर्ण झालं.
तिचा काल एकच समय आहे पर्यायीचा. ती इतके सूक्ष्म बदलते की आपल्या लक्षात नाही येत. आपण म्हणतो अंतर्मुहूर्तपर्यंत एक पर्याय राहते, पण ती प्रत्येक समयाला बदलूनच येते. पण तशीच तशीच आली म्हणून आपण एका कॅटेगरीत टाकून दिलं ते.
जीवाची पर्याय वेगळी आहे, कर्माची वेगळी आहे. त्यावेळेला त्याच्यामधलं मागच्या ग्रहण केलेलं आणि याच्यातलं साम्य किंवा फरक हे असू शकते त्याच्यामध्ये. तीच पर्याय तर काही झालं तरी येत नाही, कुठेही येत नाही. ती ठरल्या वेळी ठरलेली पर्याय जी आली त्याच्यानंतर ती पुन्हा येत नाही. ती पर्याय रूपाने शक्तिरूपाने त्या द्रव्यामध्ये आहे, विलीन आहे, त्याच्याशिवाय अरिहंतांच्या ज्ञानामध्ये ती येत नाही.
नाही, आता ते त्याशिवाय हे द्रव्य परिवर्तन बसत नाही ना
बसायचा काहीच प्रश्न नाही त्याच्यात, द्रव्य परिवर्तन न बसण्याचा.
तेच कर्म परमाणू जेव्हा ग्रहण केले जाईल तेव्हा ते एक परिवर्तन तेच आहे.
हां, पण तोपर्यंत या जीवाच्या अनंत पर्यायी बदलल्या आहे की नाही? तीच पर्याय थोडी राहिली आहे जीवाची. त्या कर्माच्याही मधल्या अनेक अवस्था झाल्या.
पर्यायीचा नंबर बदलला, पर्यायीचा नंबर बदलला.
आ नंबर बदलला.
शंभरावा होता तर आता एक हजारावा आला.
हम्म.
म्हणजे तशी जरी दिसत असली तरी ती शंभरावी आहे, ही हजारावी.
निज निधि
सकल.
ज्या वाणी.